नेहमी म्हटलं जातं की यशस्वी पुरुषामागे एक महिला असते. या पुरुषप्रधान संस्कृतीप्रिय वाक्याला मागे टाकत त्याच महिलांनी पुरुषांना ओव्हरटेक केले आहे. पूर्वीसारखं चूल आणि मूल या चौकटीत अडकून न राहता महिलांनी आता विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. प्रत्येक महिला आपापल्या आवडीच्या क्षेत्रात स्वतःची एक वेगळी ओळख बनवू पाहत आहेत. त्यात एक नाव म्हणजे मालेगाव एस टी आगाराच्या पहिल्या महिला जनहित माहिती अधिकारी तथा आगार व्यवस्थापक सौ मनिषा संदीप देवरे. गेल्या बारा वर्षापासून त्या राज्य परिवहन महामंडळात कार्यरत आहेत. आपली जब घरची जबाबदारी सांभाळून त्या मालेगावसारख्या दाट लोकसंख्येच्या शहरात त्या बसेसचं व्यवस्थापन अगदी काटेकोरपणे करत आहेत. म्हणूनच आम्हाला त्यांचा गर्व आहे. त्यांच्या या कार्याला माय मंचचा सलाम.
नमस्कार, मी विशाल पाटील तुम्हाला घेऊन आलोय माय मंचच्या खास एपिसोडमध्ये. तर गेल्या अनेक भागांमध्ये आपण दाखवलेलं आहे की कर्तृत्ववान महिला कुठल्या कुठल्या क्षेत्रात आपलं कर्तव्य बजावत आहेत. घरदार, परिवार आणि सगळ्या गोष्टींना सांभाळून आपल्या कर्तव्यामध्ये ते एक चोखपणे आपलं काम करत असताना दाखवत आहेत. तर अशाच आपण आगळ्या वेगळ्या ठिकाणी आलो आहेत, ते म्हणजे मालेगाव बस स्थानकावरील आगार प्रमुख सौ मनिषा संदीप देवरे मॅडमांकडे. तर नमस्कार मॅडम, माय मंच यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
तर नक्कीच आमच्या प्रेक्षकांना आज एक आनंदाची बातमी आहे की आजपर्यंत अनेक अनेक क्षेत्रांमध्ये आम्ही महिलांना कर्तृत्व बजावताना पाहिलंय. अशा या कार्यक्रमामध्ये आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत, तर नक्कीच तुमच्या त्या प्रश्नांच्या उत्तराच्या माध्यमातून आमच्या श्रोत्यांना आणि खास करून आमच्या महिलांना प्रेरणादायी काहीतरी मिळेल अशी अपेक्षा करतो. तर मॅडम, तुमचं पूर्ण नाव?
मनिषा संदीप देवरे.
मनिषा संदीप. तर तुम्ही या विभागात केव्हा रुजू झाले आणि किती वर्ष झाले तुम्हाला?
मला एस टी महामंडळामध्ये रुजू व्हायला म्हणजे दोन हजार बारा साली सतरा सतरा ऑक्टोबर दोन हजार बारामध्ये मी एस टी महामंडळामध्ये सिनियर फोरमन म्हणजे वरिष्ठ कार्यदेशक म्हणून मी एस टी महामंडळामध्ये माझं कार्यकाल हा सुरू केलेला आहे. आणि आता तब्बल बारा वर्ष पूर्ण झालेले आहेत, कारण आज दोन हजार चोवीस चालू आहे.
अरे बापरे, खूपच मोठा कालावधी.
बारा वर्ष पूर्ण, एक टप पूर्ण झालं आहे मला इथे. त्याच्यामध्ये मी सांगायला झालं तर सुरुवातीला मी वरिष्ठ कार्यदेशक वर्कशॉपला माझी पोस्ट होती. त्याच्यानंतर मला ॲडिशनल पेठला देण्यात आलं होतं दोन हजार पंधरा ते सोळामध्ये.
अच्छा.
सतरामध्ये मालेगाव डेपोलाच मी पुन्हा कार्यशाळा आज आपलं वरिष्ठ कार्यदर्शक म्हणून मला मालेगाव डेपोला दिलं, मोठा डेपो आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर त्या वर्षी मात्र हे झालं, परीक्षा झाल्यात, बढती परीक्षा खात्याअंतर्गत आगार व्यवस्थापकाच्या बढती परीक्षा, त्या परीक्षेला मी बसले, पासआउट झाले आणि माझी पोस्टिंग नंतर पुन्हा नगर येथे असिस्टंट मेकॅनिकल इंजिनियर म्हणून तिथे नगरला पोस्टिंग दिले.
वा वा वा, अरे वा वा, म्हणजे तुम्हाला बारा वर्ष झाले सेवा देत असताना, खूप छान.
हां हो, नगरला पाच वर्ष राहून आल्यानंतर मग मी आता मालेगावला पुन्हा आगार व्यवस्थापक म्हणून आलेली आहे.
तर पुन्हा म्हणजे एकदा चक्कर तुमचा मालेगावात झालेला होता.
मालेगावला हा झालेलं आहे.
म्हणजे मालेगावात एक तुम्ही एक लहान पोस्टला काम करत असताना अंडर डिपार्टमेंट एक्झाम झाली आणि त्याच्यानंतर मग पुन्हा एक एक डेपो हेड म्हणूनच आलात.
हो हो हो, पुन्हा डेपो म्हणून झालंय.
तर खूप चांगलं आहे. मालेगाव सारख्या शहरात एक डेपो मॅनेजर, ते पण महिला, खूप चॅलेंजिंग असतात या गोष्टी. तर <laughs>
ओरिजिनल आमचं फील्ड तसं चॅलेंजिंगच आहे.
अगदी बरोबर. खूप रोजच्या दैनंदिन जीवनात तुम्हाला रोज काही ना काही नवीन समस्या त्या तुम्हाला सामोरे जावं लागतं. माझा प्रश्न पुढचा असा आहे की हे सर्व व्यवस्थापन करत असताना कधी सण उत्सवाच्या काळात प्रवाशांची गर्दी मोठ्या प्रमाणात होते, तर अशा वेळेत कसं केलं जातं बसेसचं व्यवस्थापन?
सण उत्सवाच्या वेळी आम्हाला माहिती असतं की जवळपास आता हा दिवाळी आला, काही महत्त्वाचे सण असणार, काही यात्रा असतात, अशा वेळी आमचं तर पूर्वनियोजन असतंच. पूर्वनियोजनामध्ये आम्ही प सर्वात पहिलं की रजा कंट्रोलमध्ये ठेवणं हा पहिला असतो. दुसरा नंतर आपल्या सगळं सर्वच गाड्या आपल्या सेवेसाठी ऑन रोड ठेवणं, म्हणजेच मार्गस्थ ठेवणे, ब्रेकडाऊन म्हणजे व्यवहार वगैरे राहणार नाही, मार्गस्थ बिघाड राहणार नाहीत, अशा पद्धतीने ते सर्वच ठेवणं. आणि त्याच्यानंतर जर गर्दी मॉब असला त्या पिरियडमध्ये आला, त्या गर्दीच्या वेळी रेग्युलर शेड्यूल असतातच आपले, रेग्युलर नियत असतंच, पण त्याच्या व्यतिरिक्त डिसिजन घ्यावे लागतात कधी कधी की एका पर्टिक्युलर रस्त्याला जास्त गर्दी असेल तर मग मला एक्स्ट्रा गाड्या कोणते कोणती एखादी ट्रिप कॅन्सल करून मला कुठल्या रूटवर द्यायची असले तर चला बाबा इथे जास्त गर्दी आहे नाही सोड. मला उदाहरणार्थ पाचोऱ्याला महामोर गर्दी होते, चाळीसगाव चाळीसगाव जास्त गर्दी असते त्या रूटला, तर मला मग बाकीचं दुसरे कॅन्सल करून किंवा मग दुसरी जी बस बस अवेलेबल असेल तर ऐन वेळेवर त्याचं डिसिजन घ्यावं लागतं, चल जाऊ दे, दुसरा मला क्रू पण ठेवावं लागतात एक्स्ट्राचे.
हम्म.
हां, त्याच्यासाठी आम्ही रजा कोटा हा कमी करत असतो, एक्स्ट्राचे क्रूज ठेवावे लागतात. चालक आणि वाहक याला एक क्रू म्हणतात, असे आम्ही एक्स्ट्रा क्रू ठेवतो की चल गाडी घे आणि पटकन ही ट्रिप जाऊ देत तात्काळमध्ये.
अच्छा.
मग तिकडनं पण असं असं आपलं इथलं गर्दीचं नियोजन परिमार्जन करणं तात्काळ हे असं डिसिजन वेळेवर घ्यावे लागतात.
सणा उत्सवांमध्ये गर्दी साहजिकच हे होते.
हां,
तर समजाच जिथे एखादं रेल्वे स्टेशन आहे तर त्या विभागात पण तुम्हाला सोडावं लागतं. उदाहरणार्थ मनमाड, चाळीसगाव, नाशिक सारख्या शहरात येणारी गर्दी असते.
हो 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 हो, सोडावे लागते.
लांब पल्ल्याच्या गाड्यांवरून लोक रेल्वेमध्ये येतात, नंतर त्यांना तिथं बस स्टॉपवर गर्दी होते, मग पुन्हा गाड्या सोडाव्या लागतात.
हो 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 हो, सोडावे लागतात. कारण कसं आहे आता फॉर एक्झाम्पल्स सुट्ट्या वगैरे आल्या तेव्हा सुद्धा गर्दी होते. त्या गर्दीला जर रेल्वे स्टेशनपर्यंत जायचं असेल मनमाडला वगैरे तर द्यावे लागणार. तो प्रवासी इथं आलेला आहे, त्याला प्रवास करायचा आहे आणि मग त्या स्टँडवरच नाही ना, तर आम्हाला तात्काळ काही डिसिजन घ्यावे लागतात.
बरोबर,
चल बाबा एक्स्ट्रा एक्स्ट्रा शेड्यूल्स म्हणतात त्याला, एक्स्ट्रा नियते म्हणतात, जादा नियते म्हणून, तर ते आम्हाला सोडावे लागतात आणि ती गर्दी हटवणं एवढं जास्त इमर्जन्सी होऊन जाते.
नक्कीच. बरोबर. इथे एवढा सगळा क्राऊड जमा झालेला आणि
हां, क्राऊड जमा झाला की मग ते क्राऊड गाड्या का नाही येत विचारण्यापेक्षा आम्हाला गाडी नाही आहे, आम्हाला गाडी तात्काळ द्या, असं त्यांचं पावित्र्य असतं. त्याच्यामुळे आम्हाला ते <laughs> लाल परी उभी करायची.
तुम्हाला तुमची लाल परी उभी करणे असेल ती आणि तिचे दोघं पंख.
आणि आमची लाल परी नाही म्हणत नाही कोणाला, आमची लाल परी म्हणते नाही, कोणाला नाराज करायचं नाही.
<laughs>
आम्ही आम तुमच्या सेवेसाठी नेहमी तत्पर आहोत, प्रवाशांच्या सेवेसाठी नेहमी, निम्मे रात्र जरी काही इश्यू झाला तरी आम्ही तत्पर आहोत. आम्ही तुम्हाला तुमचा गैरसोय होऊ देत नाही.
बरोबर. तुमच्या लाल लाल परीचे दोन पंख म्हणजे तुमचा चालक आणि वाघ.
वा
क्रूज ओढायचा, लाल परी द्यायचे उडत नाही बाबा.
<laughs> नाही बाबा,
एक सुखरूप प्रवास. आणि नक्कीच गेल्या अनेक दशकांपासून आम्ही बघत आहोत की महाराष्ट्र राज्यात राज्य परिवहन मंडळ जेव्हापासून आलं तर हे पब्लिक ट्रान्सपोर्ट जे खाजगी आहे विश्वास संपादन केला आहे.
एक विशिष्ट असा विश्वास लालपरीने संपादन केलेला आहे. आणि माझे यांत्रिक कर्मचारी, यांत्रिक कर्मचाऱ्यांनी पण तो ॲक्च्युली चालक वाहक आणि बस लालपरी दिसते ऑन रोड, परंतु आतमध्ये माझे यांत्रिक कर्मचारी तेवढेच सणा सणासुदीला असतील किंवा गर्दीच्या एक्स्ट्रा यात्रा वगैरेच्या पिरियडमध्ये असतील ते पण तेवढेच ॲक्टिव्ह राहतात.
पिढ्या तेवढेच
त्यांना पण तेवढंच तिकडं पण त्यांना पण रजा कमी दिल्या जातात आणि एक्स्ट्रा कामासुद्धा नाही तर लोड असतो त्यांना एक्स्ट्रा कामाचा.
खूप खूप मोठं योगदान आहे.
आणि गाडी कुठे ब्रेकडाऊन नाही पडली पाहिजे की जेणेकरून प्रवाशांना त्रास होईल, तर ते पण काळजी घेत असतात.
सर्व्हिसिंग वगैरे तिचं वेळेवर करणं ह्या सगळ्या गोष्टी
आता त्यासाठी मला मी सर्व माझ्याच हाताने डायरेक्ट हे असं नाही, तर मला इकडे वाहतूक शाखा आहे माझी, आणि म्हणजे जसं दोन हात असतात आपल्याला, एक वाहतूक शाखा आहे माझी आणि एक यांत्रिक शाखा आहे. तर यांत्रिक शाखेमध्ये सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक असतात की ज्यांना क्लास टू ऑफिसर की ज्यांना हाताशी धरून मला कामं करून घ्यायचे असतात, आणि वाहतूक शाखेला सहाय्यक वाहतूक अधीक्षक असतात, ते पण क्लास टू ऑफिसरमध्ये असतात. तर त्यांना लावून तिकडं वाहतूकचं पण मला योग्य ते नियोजन करावं लागतं. त्यांना काही प्रॉब्लेम आला तर ते माझ्याकडे डायरेक्टली येतात की मॅडम असा असा इश्यू आहे, तर मग मग मात्र आपला डिसिजन तिथं मेन होतो.
गेल्या बरोबर डिसिजन द्यावा लागतो. बरोबर बरोबर. अनेक वर्षापासून आपण बघतच आहोत की महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये लालपरीचा आणि महामंडळाचा एवढा मोठा हात आहे की खेड्यावरचे जे विद्यार्थी असतात ते शहरापर्यंत येतात. अनेक पिढ्या घडलेल्या आहेत, त्यांच्यावर बसून प्रवास केलेला आहे, शिक्षण घेतलेलं आहे. आणि आम्ही बघत होतो की जेव्हा आम्ही महाविद्यालयीन काळात शिक्षण घेत होतो सहलीचं नियोजन देखील महामंडळाच्या बसमध्येच असायचं. तर अशा वेळेस जे सहलीचं नियोजन असतं, ज्या माध्यमिक शाळा किंवा ज्युनियर कॉलेजेस असतात, यावेळेस बस प्रोव्हाइड करायचे, तेही तुम्हाला एक चॅलेंजिंगच असतं की कुठला ग्रुप काढायचा.
हो, खूपच, कारण मला रेग्युलर पण शेड्यूल चालू ठेवायचे असतात, शाळा बाकीच्या चालूच असतात आणि त्याच्यामधून काहीतरी गाड्या ॲडजस्ट या सहलीसाठी कंपल्सरी करा द्यावे लागतात.
बरोबर,
तर बहुतेक तारखा म्हणजे बऱ्याचशा शाळांना ज्या तारखा द्यायच्या असतात, तारीख द्यायची असते सहलीची, तिथे खूपच
कॉम्प्लिकेशन्स
कॉम्प्लिकेशन्स असतात, खूप ॲडजस्टमेंट असते आणि सहलीला पण दिलेल्या ज्या गाड्या असतात त्या चांगल्या उत्तम गुणवत्तापूर्वक अशा गाड्या द्याव्या लागतात की जेणेकरून रिटर्न येऊस तोपर्यंत खूप छान त्यांची सहल झाली पाहिजे.
चालेल.
त्यांना असं कंटाळवाणं आणि असं हॅरेसमेंट असलं काही.
सुखकर आणि सोयीचा प्रवास. गेल्या दोन चार वर्षापासून आम्ही असं एक अनुभव घेत आहोत की बस स्टॉपमध्ये, बसेसमध्ये बरीचशी गर्दी आपल्याला बघायला मिळतं. तर याचं कारण जे महिलांना पन्नास टक्के सूट आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत यांना मोफत जे केलेलं आहे शासनाने, तर याच्यामुळे गर्दीचा फरक जाणवतो का तुम्हाला?
हो,
लोड नक्कीच वाढलेला असेल.
जाणवतो जाणवतो जाणवतो. पन्नास टक्के महिलांसाठी जी सवलत झालेली आहे, साहजिक महिला बाहेर प्रवासासाठी जास्त प्रमाणात निघायला लागलेले आहे. आधी काय व्हायचं की भाडं लागतं म्हणून जेंट्स म्हणायचे का मीच जाऊन येतो पटकनी.
जाऊन येतो
आता पन्नास टक्के सवलत महिलांना दिल्यामुळे महिला तर असतेच, महिलांबरोबर एका दोन मुल मुलं पण असतात.
मुलं पण होत.
नाही तेव्हा जेंट्स म्हणतात की तू चाललीच आहे, चल अर्धा तिकीटमध्ये तू पण चाल, तुझ्याबरोबर मी पण येतो. तर असं कारण जे पण असेल, पण मग प्रवासी वाढलेला आहे, महिला प्रवास करतायत आणि हे प्रवासी वाढलेच वाढले, पण शिवाय असं वा जाणवतं की महिलांमध्ये कॉन्फिडन्स, विशिष्ट लेवलचा कॉन्फिडन्स पण यायला लागला आहे, सबलीकरण दिसायला लागलंय.
ह्या निर्णयामुळे सबलीकरण सबलीकरण दिसायला लागलं. प्रौढ महिला जातात बाजार. आता मी बऱ्याच वेळा बघतो की एक बाजाराची पिशवी असते, महिला बसलेली असते, सकाळच्या दहाच्या बसला येते, पाचच्या बसला जाते, शहरातलं काही काम असतं करून घेते, मुलाबाळांना भेटून घेते जर शाळेत हॉस्टेलला असतील तर. तर हे नक्कीच एक मातृत्वाचं वाढलं.
आणि त्याचा एक फायदा जेंट्सला पण असा आहे की सर्व जेंट्सवर अवलंबून राहत नाहीत.
बरोबर,
ठीक आहे, तुम्हाला वेळ नाही, मी करून घेते.
मी शेतीचं आवरून घेतो, तू तेवढं आवरून घे, म्हणजे एक दहा रुपयात तुझा प्रवास होईल बाजारपेठेच्या गावापर्यंत जायचं.
हां हां तर एकंदरीत सर्वांनाच याचा फायदा झाला असं मला वाटतंय. एस टीला शंभर टक्के फायदा झालेला आहे. एस टी आधी मध्यंतरीच्या काळामध्ये करोनाच्या पिरियडनंतर थोडी स्लॅकला गेलेली होती आणि ते रिकवर करण्यासाठी हे निर्णय जे घेतलेले आहेत सरकारने ते खूपच चांगले झालेत.
हां हां
एस टीला जीवन दा दा
टू इन फायदा, टू इन फायदा झाला, एक समाजाचा सबलीकरणालाही फायदा झाला आणि आपल्या राज्य शासनाच्या तिजोरीमध्येही फायदा झाला.
हां, बरोबर आहे.
नक्कीच खूप चांगला निर्णय
आणि अमृत ज्येष्ठ जे आहेत पंच्याहत्तर वर्षाच्या पुढे फ्री अमृत ज्येष्ठांना फ्रीमध्ये प्रवास आहे एस टीमध्ये.
प्रवासाचा.
तर त्याचाही फायदाच आहे. कारण अमृत ज्येष्ठ आधी म्हटले तर बाहेर बहुतेक निघू दे, म्हणजे बहुतेक प्रवास टाळायचे किंवा मग हां हां तर आता त्यांना फ्रीमध्ये असल्यामुळं ते पण मनमुराद कुठेतरी जाऊन येऊ शकतात, फिरू शकतात, भेटून येऊ शकतात.
हा हा खाजगी वाहनावर जायचं टाळायचं, शिवाय विश्वासाचं वाहनही भेटतं, वाहन पण भेटतं आणि मोफतही प्रवास होतो.
त्या विश्वासाचं वाहन आहे, प्रॉपरली प्रवास पण होतो.
बरोबर बरोबर. ज्येष्ठ नागरिकांसाठी पण ही सुविधा अतिशय चांगली आहे.
हो, एस टीला त्याचा शंभर टक्के फायदा झालेला आहे आणि प्रवाशांसाठी तर अतिउत्तमच आहे.
तर शंभर टक्का फायदा झालाय. तर मॅडम नक्कीच खूप छान तुमचा अनुभव ऐकायला खूप छान वाटतंय आणि एवढं सगळं जर तुम्हाला मॅनेज करायचं आहे तर नक्कीच खूप सारं टेन्शन असतं. तर माझा पुढचा <laughs> प्रश्न असा आहे की महिला या प्रत्येक क्षेत्रात आता पुढे जात असतात, राज्य परिवहन मंडळात महिलांना किती संधी आहे, कुठल्या कुठल्या क्षेत्रात महिला काम करू शकतात?
राज्य परिवहन महामंडळामध्ये आता आमच्या वरिष्ठ पर्यंत वरतीपर्यंत म्हणजे क्वचित महिला राहायच्या, पण आता आहे महिला चांगल्या साईडने. तसं पाहिलं तर आत्ता जी एम टी म्हणून आमच्या लेडीज म्हणून वरतीपर्यंत गेलेले आहेत, त्या एखाद दोनच महिला होत्या. त्याच्यानंतर आमची बॅच पण बऱ्यापैकी आल्यानंतर ते पण महिला ॲड झाल्या. आणि आता सध्या तरी चालक हा चॅलेंजिंग, एकदम चॅलेंजिंग असा जॉब आहे महिलांसाठी, तर महिलासुद्धा आता चालक पदावर सुद्धा महिला आहेत.
अरे वा वा,
तर माझं म्हणणं असं, म्हणजे माझं वैयक्तिक असं हे सांगते की पायलट महिला असले त्याच्यापेक्षाही चॅलेंजिंग असं एस टी महामंडळाचा ड्रायव्हर बनणं आहे, चालक बनणं आहे.
खूप खूप
तर त्या चालकाच्या पदीसुद्धा आता महिलांची भरती झालेली आहे आणि सक्षमपणे चांगल्या पद्धतीने काम करतायत आपल्या महिला, तिथे त्यांचं प्रावीण्य दाखवतायत. तर आहे महिलांसाठी पण खूप छान. आणि बाकी क्लेरिकल स्टाफला महिलाच आहे, कंडक्टर महिला आहेत.
बरोबर
तर महिलांचा उपजत स्वभावामुळे त्यांना ते बेनिफिशियल म्हणजे चांगल्या पद्धतीने ते हँडल करू शकतायत.
बरोबर.
समजूतदारपणा किंवा चांगल्या शब्दाने बोलणं, त्याच्यामुळे जेंट्स जर रुडली बोलतो तर एखाद्या क्लॅशेस होऊन जातात, पण लेडीज बोलताना मॅच करून घेतात सगळ्या प्रवाशांना यांना त्यांना, तर ते खूप छान पद्धतीने काम करतात.
मातृत्व मातृत्व असतं स्त्रीच्या अंगात, मातृत्व असतं, त्याच्यामुळे ती प्रवासांना हसत खेळत
आपल्या भगिनी खूप छान काम करतात.
संधी म्हणजे ही महामंडळात प्रत्येक ठिकाणी संधीच आहे.
हम्म, प्रत्येक ठिकाणी संधी.
जर चालक महिला होऊ शकते तर शेवटचा चालकच असतो की तिथे पुरुष प्रधान संस्कृती होती, पुरुषच चालक राहायचा.
हो हो. आधी आपल्या यांत्रिक कर्मचाऱ्यांमध्ये पण महिला कर्मचारी आहेत, चांगल्या पद्धतीने कामं करतायत, अगदी उत्कृष्ट.
खूप छान, खूप. महाराष्ट्राची रक्तवाहिनी म्हणजेच आपली लालपरी. तर आज आपण आलो आहेत महामंडळाच्या आगार प्रमुख सौ मनिषा संदीप देवरे यांच्याकडे. तर त्यांच्याशी मुलाखत घेत असताना समजलं की आपल्याला जेव्हा समाजात फिरत होतो तेव्हा वाटायचे की बस येते, बस जाते, त्यात ड्रायव्हर दिसायचा, कंडक्टर दिसायचं, पण त्याच्या मागे त्यांच्याशी बोलून आणि त्यांच्याशी आपण जे प्रश्न हितगुज केली इथून आपल्याला माहीत झालं की ह्या एस टी प्रवासाच्या मागेही खूप मोठी पार्श्वभूमी आहे.
खूप मोठी पार्श्वभूमी.
तर मॅडम, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. तर जाता जाता आमच्या ज्या इतर महिला आहेत समाजातील आणि खास करून आमचे जे माय मंचचे स्रोत आहेत त्यांच्यासाठी काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही रोजच्या चॅलेंजिंग जीवनात काय? कारण बऱ्याच महिला असं राहतात की काम करताना मी हे काम करते, मला हे पण असतं ते पण असतं. तुमच्याशी बोलत असताना तर मन भरूनच आलं. परिवार सांभाळून एवढा मोठा चॅलेंजिंग जॉब करणं हे काही सोपी गोष्ट नव्हे. तर आमच्या श्रोता महिलांना काहीतरी तुम्ही संदेश द्या.
मी विशेष असं काही करते असं मला वाटत नाही, कारण महिलांमध्ये उपजतच सर्व गुण असतात, ते सुप्त अवस्थेत असतात एवढंच.
अगदी बरोबर, अगदी
महिला जे हँडल करतात घरी प्रत्येकाला, रिलेशन्स म्हटलं, नातेवाईक म्हटलं, मिस्टर म्हटले, सासूबाई म्हटलं, जे पण असेल, तर त्या महिला सर्व सर्वांगीण अशा सर्व गुणांचा उपयोग केल्याशिवाय ती इतकी छान मॅनेज मॅनेजर ऑलरेडी असते असते ती उत्कृष्ट मॅनेजर असते.
अग अगदी बरोबर, अगदी बरोबर.
फक्त ती चार भिंतीच्या उंबरठा ओलांडून बाहेर अजून निघाली नसेल काही, असं एवढंच फरक असतो. तर मी महिलांना सांगू शकते, म्हणजे इच्छित आहे की असतो संघर्ष हा प्रत्येकाच्या जीवनात असतो, कोणत्या ना कोणत्या स्वरूपात असतो तो. तर त्याला असं नाराज होऊन किंवा त्याला लपवून, जीव लपवून असं म्हणू शकतोय, न्यूनगंड ठेवून असं काही मनात न बाळगता तुम्ही त्याला सामोरे जा, सामोरे जा, फाईट करा आणि पुढे निघा.
न्यूनगंड ठेवून असा तो.
आयुष्य हे खूप सुंदर आहे. महिलांना महिलांवर लादलेल्या काही नियमांमुळे ते महिलांना वाईट वाटतं की काय महिलाचं जीवन वगैरे असं म्हणजे होतं आपला तसा आधी, तर ते तसं न हे करता खूप सुंदर आहे आणि सुंदर पद्धतीने जगू शकतो. आपला संघर्ष हा प्रत्येक ठिकाणी असतो, तर संघर्षाला घाबरून न जाता धीर ठेवून, हिंमत ठेवून त्याला फाईट करत आणि पुढे पुढे जायला पाहिजे. आणि दुसरं आता वर्किंग वुमन्ससाठी मी असं सांगू शक इच्छिते की वर्किंग वुमन्सने बघा, आधीच हे मा पुरुषांचं फील्ड होतं, आता स्त्रिया ह्या बाहेर उतरायला लागल्या त्यांच्या फील्डमध्ये, त्यांच्या त्या जागांमध्ये, म्हणजे वाईट नका वाटत, तुमच्या ज्या जागा असतील विशिष्ट फॉर्ममध्ये त्या जागांमध्ये आम्ही शेअर केलं, त्या ऑब्विसली तुम्हालाही वाटत असेल की या कुठून आल्यात या, तर म्हणून म्हणून मला एक सांगावंसं वाटतं की त्यांनी पुरुषांच्या बरोबरीने आपण पगारही घेतोय, पुरुषांच्या बरोबरीने काम करतोय, त्यांचा हे करतोय, तर आपण ते उत्कृष्ट पद्धतीने कसं जास्त चांगल्यात चांगल्या पद्धतीने करता येईल की जेणेकरून अजूनही काही महिलांना भरती करण्याचं शासन अजून चांगल्या पद्धतीने निर्णय घेऊ शकते.
हो.
तीस टक्के आरक्षण होतं, आता तीस टक्के काय पन्नास टक्के का नको, शंभर टक्के भरल्या तर चांगलं असं शासनाकडून वाटायला पाहिजे.
हो, पण
शासनाला वाटायला पाहिजे की महिला अतिउत्कृष्ट छान पद्धतीने काम करतायत, त्यांचा आपला स्किलच्या पद्धतीने दाखवायला पाहिजे. म्हणजे असं नाही म्हणत आहे की मी पुरुषांना तुम्ही कामं देऊ नका असं नाही आहे. तर म्हणजे सांगायचं असं तात्पर्य माझं शॉर्टमध्ये असं सांगावं असं वाटतंय की तुम्ही उत्कृष्ट पद्धतीने कामं करा.
जिथं जिथं संधी मिळेल, जिथं जिथं संधी असेल तिथं तिथं द्या महिलांना.
लेडीज म्हणून मी इथे कमी आहे, लेडीज म्हणून मी हे काम करू शकत नाही, कसं करणार असं न्यूनगंड न बाळगता मी का करू शकत नाही, मी केलं पाहिजे असं पद्धतीने
करू शकते महिला, फक्त ती महिला आहे म्हणून तिला संधी देऊ नका किंवा तिला डावलू नका.
हां हां डावलू नका.
तिचे कलागुण, तिचं कौशल्य बघा आणि तिला नक्कीच नोकरीमध्ये वाव द्या, संधी द्या.
हां, तिच्या जर सुप्त गुणांना तुम्ही वाव द्या. प्रत्येक स्त्रीमध्ये असतं ते सुप्त गुणांना, कोणताही गुण असू शकतो, सगळेच गुण काय सगळ्या स्त्रियांमध्ये नसतात, प्रत्येकीमध्ये काही ना काही चांगला गुण हा असतोच.
अगदी बरोबर.
त्या चांगल्या गुणाला तुम्ही वाव दिला तर ती नक्कीच काहीतरी चांगलं बनवू शकते.
खूप खूप छान मॅडम, धन्यवाद. खूप छान वाटलं तुमच्याशी संवाद करून. तर आजचा हा विशेष भाग हा खास करून आपल्या माय मंचच्या महिला श्रोतांसाठी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व जे की पूर्ण मालेगावसारख्या शहरातील आगार प्रमुख या पदावर आहे आणि आगार प्रमुखाचं हे पद हे किती मोठ्या जबाबदारीचं असतं, काय असतं, आज आपण ह्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून, मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं ऐकून नक्कीच मन भरून आलं की महाराष्ट्रातली जी रक्तवाहिनी आहे, जी आपली लालपरी आहे, तिच्या मागचे जे पार्श्वभूमी, जे ते कष्ट आहेत, हे आपल्याला जाणायला आणि जाणून घ्यायला खूप छान वाटलं. नमस्कार.
धन्यवाद.